आणि आज आपली हे ड्रोनची देणी हे मीडियाच्या माध्यमातून वाळकुळे साहेब असतील, किरण भाऊ साबळे असतील, गोडे साहेब असतील, यांना माझी विनंती आहे की तुम्ही चांगल्या प्रकारचं मीडियाच्या माध्यमातून, आम्ही एकजूट आहोत, आम्ही संघटन करतोय, आम्हाला या ठिकाणी जायचं आहे आणि म्हणून अशा प्रकारचा हा कोकण दौरा, आपण नाव काय दिलंय, कोकण दौरा, चलो सरळगाव, चलो सरळगाव. अजिबात गडबड करू नका, गोंधळ करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही माझ्या पाठीशी राहा, अशा प्रकारचं या ठिकाणी विनंती करतो.
याच्या आधी जुन्नर तालुक्यातून बहुतांश आदिवासी समाज हा सरळगाव असेल, दसई असेल, मिरवणूक क्षेत्रामध्ये दरवर्षी येत असतो. परंतु कुठेतरी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हे साहेबांच्या लक्षात आल्यानंतर गेली 5-6 वर्ष ते सातत्याने हा दौरा सर्व समाज बांधवांना एकत्रितरित्या घेऊन या ठिकाणी येत असतात. म्हणजे जरी मुसळधार पाऊस झाला तरी आपण मंगळवारी जायचं, कारण माझा आदिवासी समाज माझी वाट बघतोय या ठिकाणी सरळगाव या ठिकाणी जाण्यासाठी. त्यामुळे त्या संकल्पनेतून आज साहेबांनी हा दौरा आणला. आज देखील ही सहल ही समाजाची सहल आहे. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकमेव नेता असेल की सहल काढणारा नेता हा देवराम लांडे साहेब आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी सांगतो, हे समाजाची सहल काढणारा नेता असेल तर देवराम लांडे साहेब असेल. मी तुम्हाला धन्यवाद देतो साहेब. पुन्हा पुन्हा एकदा आलेल्या सर्व समाज बांधवांचं धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आदिवासी बोबडा बारा समाज एकत्र करून कुठंतरी नाही देवाला नाही बाहेर कुठं जाता येत, निदान आपला कोकण दौऱ्यात तरी सर्व एकत्र समाजाला घेऊन ते दरवर्षीप्रमाणे येतात. त्या वर्षी याप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी आलेले आहेत. तुमच्या ह्या पुढील वाटचालीत अशा सर्व समाजाबद्दल तुम्हाला गोड गोड शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.